नमस्कार प्रेक्षक हो, आपण पाहत आहात Prabuddha Raj News चॅनल. सध्या आम्ही आहोत अक्कलकोट शहरात, जिथे प्रसिद्ध समाज प्रबोधनकार प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाही फेकीच्या निषेधार्थ अक्कलकोट बंदची हाक दिली गेली आहे. आज सकाळपासूनच अक्कलकोट शहरात मोठ्या प्रमाणात नागरिक, युवक, महिला आणि विविध सामाजिक संघटना रस्त्यावर उतरल्या आहेत. प्रवीण गायकवाड संघर्ष करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, अशा घोषणा देत निषेध व्यक्त केला जात आहे. रॅली गांधी चौक ते तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात येत असून संपूर्ण बाजारपेठ, दुकाने, व्यवसाय पूर्णतः बंद आहेत. शहरातील सर्वच समाज घटकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून येत आहे. पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला आहे आणि संपूर्ण रॅली शांततेत सुरू आहे. प्रवीण गायकवाड हे सामाजिक जागृतीचं प्रतीक आहे. अशा वक्त्यावर हल्ला म्हणजे समाजविरोधी कृत्य आहे, असे नागरिकांनी प्रबुद्धराज न्यूजशी बोलताना सांगितले.
मोर्चा सेंडला टाकलाय, सेंडिंगला.